नमस्कार मित्रांनो, तुम्हाला आपल्या एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर व्हायचं आहे, पण तुमचं शिक्षण कमी आहे, तरी तुम्ही आपल्या एस टी महामंडळामध्ये ड्रायव्हर होऊ शकता का? त्यासाठी कोणतं लायसन्स लागतं, ते कुठे मिळतं आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये एस टी महामंडळाची भरती होणार आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमधून स्टेप बाय स्टेप देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात पहिले मी तुम्हाला सांगतो शिक्षण म्हणजेच पात्रता काय लागते. चला तर मग सुरू करूया आणि जाणून घेऊया ड्रायव्हर होण्यासाठी तुमचं शिक्षण किती पाहिजे. तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. पहिले फक्त वाचन आणि लेखन येणंच आवश्यक होतं, पण आता तसं नाही. बहुतांश भरतीमध्ये एस एस सी बोर्ड परीक्षा पास असणं आवश्यक झालं आहे. आता मी तुम्हाला सांगतो वयोमर्यादा. जर तुम्हाला भरतीमध्ये पात्र व्हायचं असेल तर तुमचं वय एकवीस ते अडतीस वर्ष पाहिजे आणि तुम्ही जर अनुसूचित जाती, जमाती आणि ओबीसी इमावमध्ये असाल तर तुम्हाला पाच वर्षाची सूट देखील मिळते. आणि महत्त्वाचं म्हणजे भरतीच्या तारखेनुसार तुमचं वय त्या पात्रतेमध्ये बसलं पाहिजे. तुम्हाला फक्त एस टी चालवण्याची जिद्द असून चालणार नाही, तर तुमच्याकडे वैध लायसन्स असणं सुद्धा आवश्यक आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो तुम्हाला ड्रायव्हर होण्यासाठी कोणतं लायसन्स आवश्यक आहे. तुमच्याकडे L M V T R licence म्हणजेच हलकं व्यावसायिक वाहन चालवण्याचा परवाना असणं आवश्यक आहे. तर एच एम व्ही लायसन्स म्हणजेच हेवी मोटार वाहन म्हणजेच बस, ट्रक इत्यादी वाहन चालवण्याचा परवाना, पी एस व्ही आणि बॅच नंतर म्हणजेच प्रवासी वाहतूक सेवा बॅच जो तुम्हाला आर टी ए कडून दिला जातो हा सुद्धा आवश्यक आहे. आता यामध्ये तुमच्याकडे फक्त L M V T R licence असून चालत नाही, तर एच एम व्ही म्हणजेच हेवी मोटार व्हेकल लायसन्स असणं आणि पी एस व्ही म्हणजेच पब्लिक सर्व्हिस व्हेकल म्हणजेच प्रवासी वाहतुकीसाठी दिला जाणारा विशेष परवाना म्हणजेच बॅच असणं आवश्यक आहे. आणि हो, तुमचं लायसन्स कमीत कमी एक वर्ष जुनं असणं आवश्यक आहे. तुमचं लायसन्स व्हॅलिड म्हणजेच वैध असणं सुद्धा आवश्यक आहे. आता मी तुम्हाला सांगतो तुमचा अनुभव किती लागतो. भरतीच्या जाहिरातीनुसार अनुभवाची अट वेगवेगळी असते, पण जास्त प्रमाणात प्रत्येक भरतीमध्ये एक वर्षाचा अनुभव तोही आर टी ओ मान्य वाहनाचा असणं आवश्यक आहे. कधी कधी तर अनुभव नसतानाही भरती होते, पण त्यावेळी तुमचं ड्रायव्हिंग टेस्ट अत्यंत काटकसरीने घेतलं जातं. तर मित्रांनो, मी तुम्हाला जे प्रश्न सांगितले होते त्या सर्व प्रश्नांचे उत्तर या व्हिडिओमधून तुम्हाला मिळाले असते. त्यामध्ये फक्त दोन हजार पंचवीस मध्ये एस टी महामंडळाची मेगा भरती होणार आहे का नाही आणि त्याचा फॉर्म कसा भरायचा ही माहिती मी तुम्हाला सांगितली नाही, कारण आपण या प्रश्नावर आधीच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवलेले आहे. जर तुम्हाला ती माहिती जाणून घ्यायची असेल तर ते व्हिडिओ जाऊन नक्की पहा. आणि भरतीबद्दल तुमच्या मनात आणखी काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये नक्की विचारा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.